श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर ज्येष्ठ गौरीचे आगमन होते आणि ज्येष्ठ गौरी पूजन करण्यात येते. अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे यासाठी भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करण्यात येते. पौराणिक कथेत सांगितल्याप्रमाणे असुरांच्या त्रासाला कंटाळून त्यावेळी सर्व महिला या आपल्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी गौरीला शरण गेल्या आणि गौरीची पूजा अर्चना करून गौरीला प्रसन्न करून घेतले. त्यानंतर माता गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला आणि त्यानंतर सौभाग्यवती महिला व सौभाग्य प्राप्त होण्यासाठी कायम ज्येष्ठा गौरीचे हे व्रत करतात. ज्येष्ठ नक्षत्रावर गौरींना पूजले जाते म्हणून त्याला ज्येष्ठा गौरी पूजन असेही म्हणतात. या व्रतामध्ये तीन मुख्य भाग आहेत: ज्येष्ठा गौरी आवाहन, ज्येष्ठा गौरी पूजन आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ज्येष्ठा गौरी आवाहन तिथी मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभमुहूर्त दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी राहू काळ हा दुपारी तीन वाजून चार मिनिटांपासून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. राहू काळामध्ये आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही. तसं पाहिलं तर या दिवशी रात्री आठ वाजेपर्यंत तुम्ही गौरी आवाहन हे करू शकतात. ज्येष्ठा गौरी पूजन दुसऱ्या दिवशी बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल आणि तिसऱ्या दिवशी गौराई विसर्जन केले जाते. गौराई विसर्जन बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गौराईंचे आवाहन कसे केले जाते, तीन दिवस त्यांची पूजा कशी केली जाते, याचप्रमाणे नैवेद्य काय दाखविला जातो, या सर्व गोष्टींची माहिती बघणार आहोत. तर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आव्हान केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजे पार्वती माता आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. माहेरवाशीन गौराई आल्यानंतर फार काळ ती मुक्काम न करता सप्तमीला येते, अष्टमीला जेवते आणि नवमीला जाते. गौरी आव्हानाचा दिवस खास असतो. गौराईला घरातील माहेरवाशिणीचे स्थान देण्यात येते, ज्यामुळे आव्हान करणे म्हणजे गौरीला आणल्यापासूनच तिचा पाहुणचार केला जातो. वाजत गाजत गौराईला आपल्या घरी आणले जाते.
माहेरवाशिणीच्या हातूनच गौराईची स्थापना होते. तिला साडी नेसवली जाते, तिला नटवले जाते आणि घरातील माहेरवाशिणीच्या हातून तिची स्थापना केली जाते. गौरी आवाहन करण्याच्या विविध पद्धती प्रचलित आहे. काही जण चांदीच्या, पितळेच्या व मातीच्या मुखवट्यावर, काही काही जणी सुकटावर आणि काही जणी मूर्तीवर तर काही जणी वाहत्या पाण्याशेजारील खड्यांवर गौरीचे आव्हान करतात. त्यानंतर त्यांची यथाविधी पूजा करतात. हळद, कुंकू, आघाडा, दुर्वा, फुले, कापसाची वस्त्रे अर्पण करतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी व भाकरी, दुसऱ्या दिवशी पुरण खीर तर तिसऱ्या दिवशी गव्हाल्याची खीर, कानवले, दहीभात असा नैवेद्य करतात. गौराईचे आव्हान हे गौराईच्या आव्हानाच्या शुभ मुहूर्तावर केले जाते. ज्या दिवशी गौराईचे आव्हान असेल त्या दिवशी एका परातीमध्ये तांदळाची किंवा गव्हाची रास घ्यावी. यावर गौराईंचे मुखवटे ठेवावे. गौराईच्या मुखवट्यांवर मुखवट्यांच्या डोक्यावर नवा कोरा ब्लाऊज पीस ठेवावा. दोघींपुढे एक एक असे दोन पानाचे विडे ठेवावे आणि हे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरून आपलं जिथे तुळशी वृंदावन असेल तिथून हे आपल्या प्रवेशद्वारातून आपल्या घरामध्ये वाजत गाजत हे आणले जातात. आपल्या अंगणातील बाहेरच्या तुळशी बाजूला आपल्याला एक पाट ठेवून त्यावर आपल्याला ही मुखवट्यांची परात किंवा तुम्ही सूप घेतलं असेल तर तुम्हाला सूप ठेवायचं आहे. तुमच्या आजूबाजूच्या सर्व सुवासिनींना तुम्हाला बोलवायचं आहे. गौराईच्या मुखवट्यांना सर्वात अगोदर तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायची आहे. त्याचप्रमाणे इतर स्त्रियांना देखील त्यांना हळदी कुंकू आणि अक्षदा व्हायला लावायचे आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला गौराईचे पूजन करून घ्यायचे आहे. आपल्या दारापुढे छान अशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला दरवाजा छान मस्तपैकी सुशोभित करायचा आहे. त्यानंतर जिथे आपण तुळस ठेवली असेल त्या तुळशी वृंदावनपुढे आपल्याला रांगोळी काढायची आहे आणि त्या बाजूला आपण जिथे गौऱ्यांचा पाट मांडला आहे त्या पाटाच्या बाजूला देखील आपल्याला छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून आपल्याला आपल्या देवघरापर्यंत या गौऱ्यांचं आगमन म्हणजे स्वागत करायचं आहे. यानंतर आपल्या दरवाजापासनं आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासनं आपल्याला पाच स्टीलची ग्लासही ठेवायची आहे. या ग्लासांमध्ये आपल्याला धान्य भरून ठेवायचं आहे. त्यानंतर जी स्त्री, जी महिला ही मुखवटे आणणार आहे तिचे पाय अगोदर पाण्याने, दुधाने आपल्याला धुवायचे आहे. पायाला आपल्याला ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि पायावर हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. यानंतर ह्या हे मुखवटे आपल्याला आपल्या प्रवेशद्वारापासून आपल्या देवघरापर्यंत हे वाजवत गाजवत आणायचे आहे. ते कधीही शांत आपल्याला आणायचे नसतात. यानंतर जसे आपण मुखवटे आणू त-, तसं आपल्याला पुढे कुंकवाने आपल्याला लक्ष्मीची पावलं काढत हे मुखवटे आपल्याला त्यावरून आणायचे आहे. सर्वात अगोदर तुम्हाला लक्ष्मी, अ, लक्ष्मी, लक्ष्मीकडून आपल्याला जे आपण धान्याचे ग्लास ठेवलेले आहे ते ग्लास आपल्याला पाडत आतमध्ये यायचं आहे. त्यानंतर आपण जिथे लक्ष्मीची पावलं काढलेली आहे त्या ठिकाणी टेकत टेकत आपल्याला ही लक्ष्मी हे मुखवटे आपल्याला घरात घेऊन यायचे आहे आणि आणल्यानंतर आपल्याला हे दोन शब्द बोलायचे आहे. गौरी घरात आणताना त्यावेळी दोन स्त्रियांमध्ये पुढीलप्रमाणे संवाद घडतात.
गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली, धनधान्याच्या पावली आली. गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली, ज्ञान विद्वानांचे ज्ञान विज्ञानाचे ठसे घेऊन आली, असं संवाद करत गौरीला आतमध्ये आणलं जातं. त्याचप्रमाणे पुन्हा गौरी आली गौरी आली कशाच्या पावली आली, तर तिजोरी, वैभव, धनधान्य, समृद्धी यांच्या पावली आली असं म्हटलं जातं. यानंतर गौराईंना आपलं जी देवघर जिथे असेल तिथे बाजूला पाटावर ठेवलं जातं. त्यानंतर ह्या गौराईंना आपलं संपूर्ण घर हे दाखवलं जातं. आपलं जिथे कपाट असेल, आपली जिथे तिजोरी असेल, आपलं बेडरूम असेल, किचन असेल, सर्व घर हे संपूर्ण घर या गौराईंना दाखवलं जातं. आणि धनधान्य समृद्धीत, भरभराटीत, पुत्रपौत्र समृद्धीत, सर्व गोष्टींमध्ये वाढ होऊ दे, भरभराटी होऊ दे, घरात सुख समृद्धी नांदू दे असं यांना सांगितलं जातं आणि ह्या गौरांना देवघराच्या बाजूला पाटावर ठेवलं जातं. यानंतर यांना या दिवशी भाजी भाकरीचा म्हणजे शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा नैवेद्य दाखविला जातो. त्यानंतर गौरी महालक्ष्मींना उभे करून त्यांना साडी घातली जाते, डागदागिने घालून त्यांना सजवलं जातं आणि गौरी महालक्ष्मीसमोर काही खेळणे असतील तर ती ठेवली जातात. अशा प्रकारे गौरीचे आव्हान संपन्न केले जाते. गौरीपुढे विविध पदार्थांनी त्याचप्रमाणे खेळण्यांनी सजावट करून त्यांचे आव्हान केले जाते. पहिल्या दिवशी गौरी आव्हान पूर्ण केल्यावर दुसऱ्या दिवशी गौरी पूजन करतात. सकाळी गौरींची पूजा आरती करून बनवलेले फराळ जसे की रव्याचे लाडू, शंकरपाळ्या, करंजी, चकली इत्यादींचा नैवेद्य दाखविला जातो. दुपारी पुरणपोळी, सोळा भाज्या एकत्र कराव्यात. देव, फळं, आंबाड्याची भाजी, कढी, शेंगदाण्याची चटणी, डाळीची चटणी, पापड, भजी इत्यादी बनवून नैवेद्य दाखवतात. विविध प्रकारची फळे, विविध प्रकारच्या चटण्या, विविध प्रकारचे पदार्थ याचा नैवेद्य महालक्ष्मीला, गौराईला दाखविला जातो. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार वेगवेगळ्या पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारचे फ फराळचे, वेगवेगळ्या पदार्थाचे जेवणाचे पदार्थ तयार करून हे दाखविले जातात. या दिवशी सायंकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला जातो. महिलांना, मुलींना घरी बोलावून त्यांना हळदी कुंकू दिलं जातं. या दिवशी देवीची खणा नारळाने ओटी भरली जाते. देवीला वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य दाखविला जातो. या दिवशी जागरण केलं जातं. तसंच झिम्मा, फुगडी या प्रकारचे खेळही खेळले जातात. तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केले जाते. या दिवशी गौराईला दही भाताचा नैवेद्य दाखविला जातो. काही ठिकाणी गव्हाच्या खिरीचा, काही ठिकाणी कानवल्यांचा, ज्यांची जशी पद्धत आहे तशी पद त्या पद्धतीने नैवेद्य दाखविला जातो आणि गौराईंचे विसर्जन केले जाते. या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडाव्यात. त्याच सुतात हळदी, कुंकू, बेल, फळ, झेंडूची पाने, झेंडूची फुले, काशी भोपळा, फूल, रेशमी धागा यांची प्रत्येकी एक एक गाठ बांधून गाठी तयार कराव्यात. गौरी महालक्ष्मीच्या ओटीत किंवा डोक्यावर ठेवाव्यात आणि नंतर गौरी महालक्ष्मीची आरती करून गूळ आणि गोड शेवयांचा नैवेद्य दाखवावा आणि गौरायांचं विसर्जन करावं. गौराईंची पूजा करताना, आरती करताना, इतर काही गोष्टी करताना आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर त्याची आपल्याला माफी मागून गौराईंना पुढच्या वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण दिलं जातं आणि गौराईंचं अशा पद्धतीने विसर्जन केलं जातं. खड्यांच्या गौराया असतील तर त्यांचं पाण्यामध्ये विसर्जन करावं आणि पाण्यामधून थोडी माती वाळू घरी आणावी. ही वाळू माती आपल्या सर्व घरामध्ये पसरवून टाकावी. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या बाहेर जी झाडं असतील झाडांमध्ये देखील टाकावी.
गौरीच्या पूजादरम्यान आपल्याला माता गौरीचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे माता गौरीची कथा देखील ऐकायची आहे, वाचायची आहे आणि इतरांना देखील वाचून दाखवायची आहे. तर अशा पद्धतीने गौराईच्या आव्हानापासून तर गौराईच्या विसर्जनापर्यंत आपल्याला हे कार्यक्रम करायचे असतात. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.